अजित पवार गटाच्या बजरंग सोनावणेंचा थोड्याच वेळात शरद पवार गटात पक्षप्रवेश, तर ज्योती मेटेंचा पक्षप्रवेश लांबला. आता माघार नाहीच, बारामतीतून लढण्यावर शिवतारे ठाम, तर शिवतारेंची स्क्रिप्ट कुणाची याचा शोध सुरू. सुनील तटकरेंची प्रतिक्रिया, मुख्यमंत्र्यांनी निर्णय घेण्याची केली मागणी. संभाजीनगर लोकसभेसाठी चंद्रकांत खैरे आणि अंबादास दानवे इच्छुक. दोन्ही नेत्यांमध्ये उमेदवारीवरून वाद झाल्याची चर्चा, तर अंतिम निर्णय ठाकरेच घेणार. मनसेकडून भाजपकडे 2 जागांची मागणी, मुंबईमधील एक जागा जवळपास निश्चित, सूत्रांची माहिती. राज ठाकरेंना विधानसभेचंही आश्वासन मिळाल्याची माहिती. अजित पवार गटाकडून धमकी आणि दमदाटीची भाषा, हर्षवर्धन पाटलांची फडणवीसांकडे तक्रार. अमोल कोल्हेंविरोधात लढण्यासाठी अजित पवारांनी शिंदेंचा शिलेदार पळवला. शिरूरमधून शिवाजीराव आढळराव पाटलांना उमेदवारी जाहीर. रवी राणांनी देवेंद्र फडणवीसांनी दिली चिठ्ठी, चिठ्ठीत काय लिहिलं याची राजकीय वर्तुळात चर्चा. तर अमरावतीतील बेलोरा विमानतळावर फडणवीसांचं स्वागत. नरेंद्र मोदी पुन्हा पंतप्रधान होणार नाहीत, संपूर्ण देशात मोदींविरोधात वातावरण. बुलढाण्यातील सभेतून उद्धव ठाकरेंचा हल्लाबोल. भूषण गगराणींची मुंबई पालिकेच्या आयुक्तपदी वर्णी, तर सौरभ राव ठाण्याचे नवे पालिका आयुक्त. आणि मुंबईतील घाटकोपरमध्ये 70 लाखांची रोकड जप्त, मुंबई पोलिसांची कारवाई, दोघांना घेतलं ताब्यात.